नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व यांनी भारताला संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये एक राज्यघटना दिली आणि त्या घटनेनुसार आपला कारभार चालतो. परंतु घटनेप्रमाणे गरीब आणि श्रीमंत यांना खरोखर त्याचा फायदा मिळतो का, हा पहिला प्रश्न निर्माण झालेला आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही भूमिका घेऊन भारतानं ब्रिटिशाकडनं राजसत्ता हस्तगत केली आणि 26 जानेवारी 1950 रोजी ही घटना राबवण्याचा निश्चय भारताने केलेला आहे. आणि गेले 75 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून आणि त्या सामान्य घटकाला त्याचा लोकशाहीचा फायदा मिळतो का, हा आज प्रश्न निर्माण झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही भूमिका देऊन शोषित, दलित, शोषित, मागासवर्गीय लोकांना या देशाच्या उन्नतीमध्ये, विकासामध्ये सहभाग घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला आणि घटनेच्या नुसार राखीव जागा आणि राखीव जागा प्राप्त लोकसभा सदस्य, विधानसभा सदस्य आपला बाबासाहेबांनी आंबेडकरांनी दिलेले जे काही विचार किंवा आचार सर्वसामान्य लोकांपर्यंत घेऊन गेले का, हा प्रश्न निर्माण झाला. तर यामध्ये बऱ्याच अंशी या ठिकाणचे मागासवर्गीय समाजाचे जे खासदार आमदार निवडून आले ते अपयशी ठरल्याचे दिसून येत आहे. भारतामध्ये भांडवलशाही लोकशाही 2014 पासून जोरात सुरू आहे आणि भांडवलशाही लोकशाहीमध्ये गरिबाला अपेक्षित असलेला विकास किंवा गरिबाला असलेलं संरक्षण मिळण्यास बराच त्रास होतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचा प्रमुख म्हणून पुढे आहेत, तर केंद्रीय पातळीवर उत्तर प्रदेशमध्ये बहन बहुजन मायावती या बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आंबेडकरवाद रुजवण्याचा प्रयत्न या देशामध्ये करताय. परंतु ज्याप्रमाणे या ठिकाणी इव्हेंटचा घोळ चालू आहे, पैशाचा वापर चालू आहे, भांडवलदारांनी सर्व यंत्रणा हातात घेण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित लोकशाही ही धोक्यात आल्याचं चित्र दिसून येत आहे. आणि त्याच्यात जे मागासवर्गीय समाजाची मंडळी आहे, जे तथाकथित उच्चवर्गीय समजतात, ते समाजापासून दूर होत आहे. ज्यांना घटनेनुसार IAS IPS सारखे प्रशासनामध्ये नोकऱ्या मिळालेल्या आहेत, ते देखील आपल्या समाज बांधवांना विसरल्याचं दिसून आहे. सर्वत्र भ्रष्टाचार माजलेला आहे आणि पैसे दिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. त्यामुळे सामान्य माणूस वेटलेला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकरांचे विचार सामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी की सामान्यांना या स्वातंत्र्याचा लाभ घेण्याच्या दृष्टीनं संबंधित अधिकाऱ्यांनी देखील प्रयत्न करावे. तसेच जे शासक वर्ग जमात आहे ती उच्चवर्गीय आहे, ती भांडवलदारांच्या आहारी गेलेली आहे. ज्या योजना आहेत त्या भांडवलदारांच्या फायद्याचे राबवलेल्या आहेत. त्यामुळे या देशातील गरीब, मागासवर्गीय, शेतकरी, कामगार कुठेतरी रसातळात चाललेला आहे. आणि ही स्थिती अशी राहिली तर देशात अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता शासक प्रति जमात लोकांना अभिप्रेत असलेली लोकशाही राबवावी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या वेळीच घेण्यात याव्या, लोकांनाच कारभार करण्याची संधी द्यावी आणि बजेटमध्ये ज्या पद्धतीनं मागासवर्गीयांना पैशाची सुविधा करणं आवश्यक आहे, निधी त्या पद्धतीनं निधी त्यांना मिळण्यात यावा. महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी समस्त आंबेडकरी जनतेला विनंती करतो की त्यांनी जागृत राहून प्रकाश आंबेडकर साहेबांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांचे हात बळकट करावे. वंचित सारख्या ज्या काही राजकीय संस्था आहेत त्यांना मान्यता मिळवण्यासाठी सर्व आंबेडकरी जनतेने सहकार्य करावे. या निमित्तानं आंबेडकरांच्या विचारांना स्मरण करतो. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल आपण विचार व्यक्त करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.